ज्या ट्रॅक्टरवर वाघा चढला होता म- पाठीमागे आणि अ, जेव्हा अ, ड्रायव्हरनं जेव्हा पळ काढला होता अ, तो ट्रॅक्टर नेमका ह्याच शेत मी अ, मी जिथं उभा आहे याच शेत शिवारामध्ये तो ट्रॅक्टर सध्या कामाला आला होता. आपण जर पाहिलं तर हाच तो शेत शिवार आहे. अ, मनोहरजी पिसे यांचं हे शेतात यांचं हे शेत आहे आणि याच शेतामध्ये तो ट्रॅक्टर कामाला आला होता अ, आणि वाघाने अचानक संध्याकाळी इथे दमदार हजेरी. हाच तो परिसर आहे, याच परिसरात सध्या वाघाची दहशत चालू आहे, याच परिसरात त्याचा वावर चालू आहे. अ, नेमका त्या दिवशी काय प्रकार होता आणि काय झालं होतं आपल्यासोबत सविस्तर बोलण्यासाठी त्याच शेताचे मालक मनोहरजी पिसे आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, काय झालं होतं नेमकं त्या दिवशी तुमच्या शेतामध्ये ट्रॅक्टरवर वाघ चढला होता?
त्या दिवशी पाच ते सहाच्या दरम्यान माझ्या शेतामध्ये रोटावेटर चालू होता.
हां.
रोटावेटर चालू असताना वाघ आला आणि रो रोटावेटरवर चढण्याचा प्रयत्न केला. त्यांनी दोन पाय आपले रोटावेटरवर ठेवले.
हं.
ड्रायव्हर घाबरला आणि तो कसाबसा मार्ग काढून सडकेवरती आला.
हं. हां, मग तुम्हाला त्यांनी कळवलं का कसं काय?
हां, मला फोनवर कळवलं, मी आलो.
हां हां.
आल्यानंतर त्याला काढलं, तो सडकेवर आला होता.
हं, हं.
नंतर मी राशेकर साहेबाकडे गेलो, ते ऑफिसलाच होते.
हां.
त्यांना सांगितली आपबीती.
हं.
त्यांनी लगेच आपली चंबू पाठवून म्हणजे वाघाचं हे केलं.
हं. हं, हं.
दुसऱ्या दिवशी लगेच त्यांनी डी एफ ओला वगैरे फोन करून पिंजरा पकडण्याचा उद्देश, मी त्यांना म्हटलं की पंधरा ते एक महिना झालेला आहे, वाघाची इकडे समोर दहशत होती, पण इकडे गावाकडे नव्हती, गाव लगत आहे, तर तुम्ही त्याला पकडण्याच्या दृष्टीने प्रयत्न करा बा.
हं. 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 हो, हो, हो. हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
तर त्यांनी दुसऱ्या दिवशीपासून आपले दहा दहा जणांची चंबू लावून आणि पिंजऱ्याची मागणी करून वाघ पकडण्याच्या दृष्टीनं प्रयत्न चालू आहेत, ते चालू आहे.
हं. हं. अजूनही चालूच आहेत. अ, म्हणजे वन विभागाकडून तुम्हाला च- चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट प्रति प्रतिसाद मिळत आहे.
हो, राशेकर साहेबांनी नुसत्या फोनवर मला उत्कृष्ट प्रतिसाद दिलेला आहे.
अच्छा, हां. अ, सध्या कामं चालू आहेत का बंद आहेत सगळे वनात?
नाही, सगळे कामं चालू आहेत.
सगळे कामं चालू आहेत सध्या.
हो, सभोवताल त्यांनी जवळजवळ द दहा टीमा लावलेल्या आहेत परिसरात.
अच्छा, हां.
तिकडे भुरादेव म्हणून आहे, इकडे पंधरेचं शेत आहे, आमच्याकडे आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. सध्या शेतीचे कामं रखडले आहे तुमचे त्या दिवशीपासून आता पूर्ण डिस्टर्ब झाला शेतीचा हंगाम.
हो, कारण हो दूर आता हे आमचं जवळचं आहे म्हणून आम्ही करत आहोत दिवसा, परंतु जे अंदरचे आहेत त्यांचे अजून पहिले कापूस काढायचे आहेत.
हं. हं, हं, हं. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत अजून, अ, स- सर्वात आतमध्ये त्यांचे जे शेत आहेत आणि त्यांनी बरेच दिवसापासून त्यांनी प्रत्यक्षात वाघाचं दर्शन पाहिलं आणि भयभीत झाले. दरम्यान अ, यापूर्वी सुद्धा जेव्हा महिला काम करण्यासाठी त्यांच्या शेतामध्ये आल्या होत्या तेव्हा वन त्यांना अशी वेळ आली की वन विभागाचं प्रोटेक्शन घ्यावं लागलं, तेव्हा ते बाहेर निघता आलं. अ, भाऊ, काय सांगाल तुम्ही? तुमचं शेत आतमध्ये आणि वाघाचा वावर आहे.
हो, आता आमचं शेत आतमध्ये आहे. आमच्याकडे आज पंधरा दिवस होत आहे.
हो.
त्यांनी आमच्या बायावर हमला करण्याचा प्रयत्न केला वाघांनी.
हो.
पण कसं माझ्याकडे पंधरा सोळा म मजूर होते, त्यांनी सर्व एकत्र येऊन पाळीव असे उभे राहून त्यांच्याकडे पाहत पाहत ते असे मागं सरकून सरकून मग त्यांनी पळ काढला.
हो, हो, हो. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
मी मला फोन केला, मग तसेच लगेच मी आलो.
हं. हं.
मी त्यांच्या त्यांचं समाधान केलं, थोडंसं त्यांना थोडंसं समजवण्याचा प्रयत्न केला.
हं, हं. हं, हं.
मला काही खरं वाटत नव्हतं, पण कसं त्याच्यातल्या दोन मुली खूप घाबरून गेल्या होत्या.
हो, हो, हो.
आता त्या दोन मुली तर येऊनच नाही राहिल्या माझ्याकडे.
हो, हो, हो.
तर मग तसंच मला माहीत झाल्याबरोबर मी ऑफिसला गेलो, माझ्याकडे नंबर नव्हता.
हो.
तसंच मी फोन केला, जसा फोन केला तसाच त्यांनी मी त्यांच्या ऑफिसमधून येत नाही तर त्यांनी इकडे पाच लोकांची टीम माझ्या अगोदरच पाठवून दिली.
हो, हो. हो. हां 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 हां.
मला तर माहीतच नव्हतं. मग नंतर पुन्हा मी ए, नंतर फोन केला.
हम्म, हम्म, हम्म.
मग नंतर अ, मला पुन्हा सांगलं, बस दोन मिनटात येतच आहे म्हणे.
हम्म, हम्म, हम्म. हां.
बरं, अचानक पुन्हा दहा बारा लोकांची टीम आली.
हां.
मग आम्ही सर्वजण शेतात घुसलो आणि आमचं शेत पूर्ण अ, पूर्ण शेत फिरलो ना आम्ही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आमच्या शेतामध्ये यांनी अ, जे फॉरेस्टचे अधिकारी होते सर्व फिरून सिन्या
तो म्हणजे तो तेवढ्यात आहे आता.
हम्म, हम्म, हम्म,
अ, त्यांनी खूप आम्हाला प्रतिसाद दिला.
हम्म. अच्छा, बरं, सध्या तुमचा शेतीचा हंगाम बंद आहे.
आमचा हंगाम बंद आहे पूर्ण माझा.
आपण जर पाहिलं तर आता वन विभागाची टीम सुद्धा या सुद्धा इथं आपल्या आपण जर पाहिलं एकदम सतर्कतेनं या ठिकाणी काम करताना आपल्याला दिसून येत आहे. आपण जर पाहिलं तर रात्रीच्या रात्रीपर्यंत आणि पहाटे पाच वाजतापासून ही सगळी टीम या ठिकाणी कामाला लागली आहे. ठिकठिकाणाहून यांचे माणसंसुद्धा त्यांचा त्याचा वावर कुठं आहे, काय आणि कशा पद्धतीने त्याला रेस्क्यू कशा पद्धतीने करता येईल यांच्यासुद्धा सातत्याने शर्यतीचे प्रयत्न चालू आहेत. इतकंच नव्हे तर दरम्यान लाईव्ह कॅमेरेसुद्धा या ठिकाणी चालू आहेत. आणि आपण जर पाहि आपण जर पाहिलं तर आपण पाहू शकता, आपण आत्ता स्टार महाराष्ट्राच्या माध्यमातून आपण पाहू शकता कशा पद्धतीनं वन विभागाची टीम या ठिकाणी सतर्कतेने काम करते आहे. मात्र वाघ यांना रोज हुलकावणी देत आहे. नक्कीच आप नक्कीच आता आपण जर पाहिलं तर नक्कीच वाघाला पकडण्यात वन विभागाला यश येईल का, हुलकावणी देणारा वाघ वन विभागाच्या ताब्यातून शेतकऱ्यांची सुटका होईल का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नेरी परिसरामध्ये वाघाचा सध्या धुमाकूळ चालू आहे. आपण जर पाहिलं तर जिकडे तिकडे वाघाची दहशत आणि त्या त्या दहशतीमुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. दरम्यान शेतीतले कामं सुद्धा रखडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी जो ट्रॅक्टरवर वाघाने जो हमला केला होता, कशा पद्धतीने हमला झाला होता, तेव्हा नेमका घटनाक्रम काय आहे, चर्चेला उदाहरण विविध आपण जर पानटपरीवर पाहिलं विविध गावात चौका चौकामध्ये वेगळे वेगळे चर् तर्क वितर्क काढले जातात, मात्र तिथली सत्यता काय आहे आपल्यासोबत त्या ट्रॅक्टर तेच ट्रॅक्टर चालक आहेत नाकाडे, आपण त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. त्या दिवशी भाऊ काय सांगाल, त्यांचा घट घटनाक्रम काय होता, तुम्हाला कशा पद्धतीने किती वाजताची घटना आणि काय झालं होतं?
सहा वाजताची घटना आहे. मनोहरजी पिसे यांच्या दंडात गेलो होतो.
शेतशिवार कोणता?
सरटपार नदीला लागूनच आहे.
हम्म हम्म हम्म
तीन घंटे काम केला आणि माझ्या रोटावेटरचा क्रास तुटल्याने मी नेरीला गेलो आणि डबल परत पुन्हा सरटपारमध्येच आलो आणि तीन बांध्या मारल्या.
हम्म हम्म हम्म
साडेपाच सहा वाजले होते आणि सहा वाजता असं मी शेवटच्या बांधीत होतो, ते बांधी मारायची आणि घरी जायचं बा.
हम्म हम्म
तर मला अशी सावली भेटली का मला वाटलं का बैल का काहीतरी असा होईल म्हणून मी लाईट सुरू केला.
हम्म हम्म
लाईट सुरू केल्याच्यानंतर मला डायरेक्ट वाघ दिसला.
हम्म
वाघ दिसल्यानंतर मी एक रोटावेटर मारला.
हम्म
आता हा रोटावेटर मारायचा आणि
वाघ दिसल्यावर कशी हिंमत झाली रोटावेटर मारायची?
नाही जी रस्ताच होता ना जायचा का या रस्त्यानं जायचा बा मारत, किंवा मला वाटला तो निघून जाईल असं मला वाटला.
हम्म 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 हम्म
पण रोटावेटर वरती केल्यानंतर डायरेक्ट वाघ माझ्या रोटावेटरवर येऊन येंगला मागच्या पल्ल्यावर.
हम्म. हम्म. मागच्या पल्ल्यावर ट्रॅक्टर चालूच असताना?
तर ट्रॅक्टर सुरूच होता.
हम्म.
माझी हिंमतच पूर्ण खचून गेली का आता कसा करायचा बा.
हम्म.
रोटावेटर उचलला आणि रोटावेटर सुरू असतानाच मी निघून गेलो, म्हणजे रस्त्याच्या बाहेर.
हम्म. हा. हम्म.
तरी पण वाघ माझ्या मागच आला डांबरीकरणपर्यंत.
किती लांब साधारणतः?
साधारणतः तरी दहा बांध्या आड माझ्या मागेच आला ट्रॅक्टरच्या धावत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. मग ट्रॅक्टर सोडून पळाला का तो ट्रॅक्टर घेऊन पळाला?
नाही नाही, ट्रॅक्टर घेऊनच.
केवढा वाघ होता अंदाजे?
बहुत मोठा होता.
पट्टेदार आहे का बिबट?
हो, पट्टेदार.
हं?
पट्टेदार.
पट्टेदार होता.
हं.
कसं वाटलं तेव्हा, म्हणजे तो क्षण कसा होता आणि कसं वाटलं तेव्हा?
आता मी सांगूच शकत नाही तो क्षण, सांगूच शकत नाही.
हं? म्हणजे इथं मनाला कसं वाटलं तेव्हा असं म्हणतो मी.
म्हणाले म्हणजे माझी हिंमतच नव्हती होत गाडी चालवायची, तरी पण मी हिंमत करून रोडपर्यंत कशी तरी गाडी आणली आणि कास्तकारांना फोन केला का तुम्ही येतो येथपर्यंत या आणि माझ्या ट्रॅक्टरला न्या.
हम्म. हां. हम्म, हम्म. मग तो कोणाकडे गेला वाघ?
मग वाघ नदीत उतरला. न हां, नद होती जवळ, नदीत उतरला.
रिटर्न मध्ये? हं, हं. काय मागणी आहे तुमची वन विभागाकडे?
आमची मागणी काहीच नाही वन विभागाकडे का माझी त्या दिवसापासून मी ट्रॅक्टर आजपर्यंत गेलोच नाही आणि त्यांचा रोटावेटर होता मारायचा आणि ते फोनसुद्धा केले, पण माझी हिंमत होत नाही त्या वावरात जायची.
हं. हं. अच्छा.
माझी अशी इच्छा आहे का तो वाघ काही करून पकडायला पाहिजे.
हं. नक्कीच. आपण जर पाहिलं तर घटने घटनाक्रम अतिशय आपण जर पाहिलं तर जीवावर बेतण्यासारखा होता. मात्र सुदैवाने कसा बसा ट्रॅक्टर चालकाने जीव वाचला. ट्रॅक्टर सोडून पळाला नाही तर ट्रॅक्टर घेऊनच वाहन चालकाने ट्रॅक्टर चालकाने तिथून पळ काढला आणि आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला.